विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी उद्या दोन तीन दिवस जे की माजलगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी जवळपास पंधराशे स्कूल ब स्कूल बॅग व कॅम्प्युटर सेट वाटप करण्यात येणार आहे. आणि खरोखर हे जी दीपक माने आहेत त्यांचे पिताश्री आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय काका नेमकं हे कार्यक्रम कशाबद्दल तुम्ही राबवताय?
हा कार्यक्रम खास मी माझं गाव वाघोरा आहे, तालुका माजलगाव, जिल्हा बीड आहे. मी माझ्या मुलाला इथं शिक्षण होत नव्हतं, तर माझी परिस्थिती एकदम बिकट होती. मी गठुडं बांधून पुन्हा गाठलेलं आहे. पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर मी सिक्युरिटीमध्ये महिंद्रा कंपनीमध्ये होतो. माझा उद्देश हेच होता की मी दर दिवस पेपर वाचवायचो, पेपरमध्ये चांगल्या बातम्या जे जे मिळतात ते मुलाला दाखवायचो. झोपडीतला मुलगा कसा बाहेर देशात गेला, एक एक मुलगी कुठं लंडन अमेरिकेला कशी गेली, हा माझा उद्देश होता. म्हणून मी रात्र दिवस सोळा सोळा तास महिंद्रामध्ये काम करत होतो. काम करीत करीत मुलाला मी फक्त मला शिक्षण घ्यावं आणि डॉक्टर बाबासाहेबाचे पुस्तकं वाचवायचो. त्यांनी कसा वर्गाच्या बाहेरून अभ्यास केलेला आहे, तसेच मला घाम गाळून मी कष्ट करून त्यांना पैसे पुरवायचो. मुलगा अमेरिकेत गेला, एक मुलगी क्लास वन अधिकारी झाली, एक मुलगी ससूनला माझी डॉक्टर आहे, एक मुलगा अपंग असताना मी स्वतःच्या पायावर त्याला उभा केलेला आहे, तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. चारही मुलं फास्ट झालेत. हा अमेरिकेत गेल्याच्या नंतर त्याला एकच सांगणं झालंय, तो गावाकडे मी त्याला परिस्थिती दाखवायचो, त्याला ते लाज वाटायची, काय अमेरिकेचे लोक तिकडं शानमध्ये जातात तर तिकडं काय आपली कंडिशन आहे. म्हणलं काहीतरी त्यांच्यासाठी कर, कारण बारकाई आमच्या परत नाही, एकदम आम्ही परिस्थिती बिकट आहे. त्या बिकट परिस्थितीतून त्याला मी असं सोडलेलं आहे, जी काय कमाई होईल तुला दहा रुपये बाबासाहेबांनी समाजासाठी देत होते तर तू स्वतःचे पाच रुपये करत पाच रुपये समाजासाठी लाव. त्यासाठी मी मोकळा सोडल्या, त्यांनी पंधरा ऑगस्टला वा वाघोऱ्यामध्ये तंडा आहे, वाघोरा आहे, शहापूर आहे, तिथं आम्ही पाचशे स्कूल बॅगची वाटप केलेली आहे. काही विषय आता ह्या वेळेस आम्ही दीड हजार बॅग आणलेल्या आहेत, त्या सुलतानपूर आणि पुरुषोत्तमपुरी आणि गोविंदवाडी आडगाव ह्या ठिकाणी आम्ही वाटणार आहे. हे हे त्याला सांगून टाकलेले आहेत, आणि कॅम्प्युटरचं कारण मला नॉलेज असल्यामुळं ते बी त्यांनी कॅम्प्युटर घेऊन आलेलं आहे. हे आम्ही त्यांना शाळेला चांगले विद्यार्थी गुणवंत आहेत त्यांना आम्ही दान करणार आहे. तरी हा कार्यक्रम प्रजासत्ताक दिन चांगला आनंदात जावा, सगळ्यांनी भरभराटून ह्याला थोडा वेगळी दिशा द्यावा, हीच माझी अपेक्षा आहे. माझं नाव मधुकर माने, हा माझा मुलगा अमेरिकेमध्ये असतोय आणि अजून सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, दोन तीन वकील बी त्याला केलेला आहे. या परिस्थितीत आम्ही धम्मदान असं दान सुरू केलेलं आहे. एवढंच बोलतो मी माझं समजतो.
खरोखर आताच अ, मधुकर माने यांनी खरोखर आता सांगितलं की खरं मुलाचा जी मुलगा कर्तृत्वान निघाला आहे आणि त्यांना खरोखर त्यांचा एक खूप आनंद झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्यांनी अ, शिक्षण दिलं, जी कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला, हे त्यांनी त्या मुलाला त्यांनी सांगितलं आणि त्या अ, म्हणजे अनुषंगाने अ, दीपकरावनी चांगल्या पद्धतीनं अ, शिक्षण घेतलं आणि तेही चाळीस देशामध्ये फिरून आले. शिक्षण घेऊन त्यांनी पण एक चांगलं कर्तृत्वानं अ, मोठे झाले आहेत आणि त्यातून आपण काहीतरी अ, दुसऱ्यासाठी केलं पाहिजे हा त्यांनी निश्चय केला. आणि आज म्हणजे अ, उद्या सव्वीस जानेवारीला अ, जवळपास दीड हजार अ, स्कूल बॅगचं वाटप, कॅम्प्युटर सेटचं वाटप करणार आहेत. खरोखर त्याचं अ, त्यांना मोठा आनंद झालेला आहे. विकासनामाला बालासाहेब फपाळ, माजलगाव.
छत्रपति शिवाजी महाराज के तलवार से कट कटते हैं दुश्मन, और भीम जी से कलम से घुट घुट के मरते हैं दुश्मन.